गोटी कल्टीवार. हा बघ.
लकड़ी की काठी, काठी पर घोड़ा, पे जो मारा है धोड़ा, धोड़ा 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 धोड़ा, धूम मचा के धोड़ा.
नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो shegaon या मिनी सिरीजमध्ये. तर काल आम्ही आलो, आज आम्ही सकाळी दर्शन घेतलं, आजूबाजूचे जे 5 धाम आहेत आणि इतर मंदिर आहेत ती फिरलो आणि आता आम्ही चाललेलो आहोत परत kalyan ला. आमचा परतीचा प्रवास आहे. प्रवास रात्रीचा आहे, 7:15ची जवळपास ट्रेन आहे. सेम ट्रेन आहे ज्या ट्रेनने आम्ही आलो होतो, मडगाव नागपूर हॉलिडे स्पेशल, तीच ट्रेन आहे, नागपूर मडगाव 01139. 7:15ला shegaonचं टायमिंग आहे आणि ऑन टाईम असते. सकाळी ज्यावेळी आम्ही आलो काल जवळपास 3-3:30 लेट झाली, नेहमीच आहे ते. येताना गोव्यावरून ज्यावेळी येते ते लेट असते, पण इथून नागपूर जवळ असल्यामुळे रिटर्नचा जो प्रवास आहे तो वेळेवर असतो तिचा. आणि आता आम्ही निघतो, जवळपास 6:15 झालेले आहेत. आम्ही निघतो स्टेशनला जायला आणि स्टेशनला गेल्यावर आम्ही आसपास काही मार्केटमध्ये काही खरेदी करता येतं का ते बघू. कचोरी वगैरे घ्यायच्या तर इथले काही स्पेशल मिठाई वगैरे असतील ते बघणार, मार्केट फिरणार आहोत. तर या ब्लॉगमध्ये एकूण परतीचा प्रवास थोडाफार जो काही परतीचा प्रवास झाला, कारण की रात्रीचा आहे, रात्र झाल्यानंतर मग काही दिसणार नाही ट्रेनच्या बाहेर, जे काही दिसेल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा ब्लॉग पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता आम्ही निघतोय shegaon स्टेशनसाठी आणि सोबत तुम्हाला थोडासा नजारा दाखवतो इथल्या भक्तिनिवासाचा. अप्रतिम भक्तिनिवास आहे, काय फॅसिलिटीज आहेत, अगदी खूप इम्प्रेस झालेलो आहे मी ते. अशा सुविधा फॅसिलिटीज कोणत्याही, मी गॅरंटी देऊ शकतो, कोणत्याही जे धार्मिक संस्था आहेत त्या संस्थांमध्ये नाही आहे. तर चला आपण आता निघूया स्टेशनसाठी, shegaon railway स्टेशनसाठी. गोटी कल्टीवार. हा बघ. अशा प्रकारच्या ट्रॉल्या आपल्याला इथे मिळतात फ्री ऑफ कॉस्ट, आपलं सामान ने आण करण्यासाठी. आणि या ट्रॉल्यांवर अथांग आणि जिजा दोघे राईड झालेले आहेत आणि तेही मजा घेत आहेत. पुन्हा एकदा बघून घ्या विसावा भक्तनिवास.
भक्तनिवासच्या अगदी मधोमध एक चौक आहे आणि या चौकाच्या मध्ये हा स्कल्पचर आहे आणि आसपासचा परिसर बघून घ्या आणि खूप सुंदरसं स्कल्पचर आहे, पाहण्यासारखं आहे. तिकडे बघूया काय चाललंय. गर्दी जमली थोडी. मला वाटतं एखाद्या सामाजिक संस्थेची काहीतरी मीटिंग वगैरे चाललेली आहे आणि बहुतेक स्त्रियाच आहेत. आणि इकडे हे गझेबो टाईप बनवलेलं आहे आणि त्यामध्ये लहान मुलं खेळत आहेत. तर ट्रॉली आम्ही आता इथेच ठेवणार आहोत आणि मग हातात सामान घेऊन पुढे जाणार आहोत. चला सामान उचला, ट्रॉली सेवा इथेच. बस स्टॉपवर गर्दी दिसते. या 2 दिवसामध्ये आम्हाला एकदाही संस्थानाच्या बसमध्ये प्रवास करता आलेला नाही आहे आणि बस दिसली पण नाही आहे, पण आज जाताना ही बस दिसते. बस फुल झाली की सरळ निघून जाते. सकाळी 12 वाजेपर्यंत अर्ध्या तासाने आणि त्यानंतर मग दर 1 तासाने या बस अवेलेबल आहेत. पण बस फुल झाली की निघून जाते, थांबत नाही. तर आता आम्ही जो एक्झिट मुख्य प्रवेशद्वार आहे विसावा भक्त निवास तिकडे चाललेलो आहोत. विचार करा, अशा प्रकारच्या एखाद्या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये आपण जर राहत असू तर आपल्या आयुष्यात किती सुकून असेल. विसावा भक्त निवासाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण पोचलो आहोत. हे समोर आहे मुख्य प्रवेशद्वार. स्टेशनला जायला आम्ही थोडा वेगळा मार्ग अवलंबलेला आहे. आम्ही आता चाललो टांग्यामध्ये. मुलांची हौस पूर्ण करून घेतोय, है ना? थोडे तुला बसा टांग्यामध्ये नाही, इथे म्हणता तिकडे. रिक्षाने पर पर्सन 25 रुपये घेतात आणि टांग्याने 30 रुपये. पण हौसेला काही मोल नाही आहे ना. थोडे ए वडा वरती बघ. टांगा टांगा.
हां चल चालू कर.
लकड़ी की काठी, काठी पर घोड़ा, पेचो मारा है घोड़ा, घोड़ा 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 घोड़ा, धूम मचा के घोड़ा, घोड़ा पहुंचा चौकड़ी, बर्फ पड़ेंगी ठंडे, टब्बक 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 टब्बक, बर्फ पड़ेगी ठंडी, टब्बक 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 टब्बक, ला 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 ला.
स्पीड काढले का नाव
एवढंच आहे.
एवढंच येतं. ओ स्टेशन आलेलं आहे.
ते कुठे पोहोचले?
shegaon रेल्वे स्टेशनला पोहोचलो आपण. समोर तुम्ही पाहू शकता shegaon railway station.
थांबेल ना तो बरोबर.
तो बरोबर थांबतो. Shegaon railway station. Station समोरच हे काही कचोरीचे दुकान आहे. MR Sharma Shegaon kachori centre हे एक आहे आणि हे दुसरं TR Sharma kachori centre. Kachori घेतो आपण खायला पण आणि पार्सल पण. एक मिनिट. फ्रोझन 100 रुपये पर पॅकेट. 100 रुपये फ्रोझन. हे एका पॅकेटमध्ये 10 पीस आहेत आणि हे खायला घेतलेली आहे. 10 पीस आहेत. हां, प्लॅटफॉर्म नंबर 1 वर येणार train, Nagpur Madgaon superfast express. आपला एक डब्बा S1 एकदम टॉपला, बाकीचे S5मध्ये, आम्ही 4 जण S1मध्ये. 8:20ला मलकापूरला पोहोचलोय ऑन टाईम. भुसावळ 9:30 वाजता रात्री बिफोर टाईम पोहोचलेलो भुसावळला. जवळपास 4:45ला आपण kalyan ला पोहोचलो.
हा पुढे.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आमच्या परतीचा प्रवास shegaon ते kalyan हा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न केला. रात्रीचा प्रवास होता, त्यामुळे जास्त काही दाखवण्यासारखं नव्हतं आणि बिफोर टाईम आम्ही पोहोचलो. जवळपास 10 ते 15 मिनटं आधी पोहोचलो आम्ही.
जाताना परवा आम्ही ज्यावेळी सकाळी गेलो, जवळपास 3.5 तास लेट झाली ट्रेन, 3.5 तास. जास्त लांबचाही प्रवास होता. आम्ही ज्यावेळी kalyan ते अयोध्या प्रवास केला, जवळपास 15 मिनटं ट्रेन लेट झाली होती. आणि त्या आम्ही महाराष्ट्रातच प्रवास केला, 3.5 तास लेट झाली ट्रेन. मला वाटतं ही हॉलिडे स्पेशल ट्रेन होती, त्यामुळे इतर ट्रेन ज्या आहेत जास्त लाँग रूटच्या, त्यांना पासिंग देण्यासाठी तेव्हा त्यांना क्रॉसिंगसाठी वगैरे त्यांना मध्ये मध्ये थांबवण्यात आलं, त्यामुळे ही ट्रेन एवढी लेट झाली. पण आज मात्र आम्ही ज्यावेळी परत रिटर्न आलो त्यावेळी shegaonलाही बिफोर टाईम आली ट्रेन, मलकापूरलाही बिफोर टाईम आली, भुसावळलाही बिफोर टाईम आली. आणि त्यानंतर मी झोपलो आणि kalyanला पुन्हा वेळेच्या 10-15 मिनटं आधीच पोचलो आम्ही. प्रवास सुंदर झाला, जास्त काही त्रास झाला नाही, रात्रीच होता. पण आता म्हणूया आपण या एकूणच टूरबद्दल, तर आज आमचा हा टूर संपलेला आहे. 2 दिवसाचा टूर होता, जास्त मोठा नव्हता आणि खूप सुंदरसा टूर झाला. खूप वर्षांपासून माझी इच्छा होती shegaonला जाण्याची आणि बऱ्याच वेळा प्लॅन्स केले होते मी, पण काही ना काही कारणाने फिसकटले, कॅन्सल झाले. पण शेवटी माझ्या गजानन महाराजांचं बोलवणं आलं मला आणि गजानन महाराजांचं दर्शन झालं. खूप सुंदरसं दर्शन झालं, खूप सुंदरसं देवस्थान आहे. आणि जो तिथला भक्तनिवास आहे जिथे आम्ही राहिलो, विसावा भक्तनिवास. अपेक्षा नव्हती. मी या जाण्याआधी यूट्यूबवरचे बरेच व्हिडिओ पाहिले होते आणि काही मनात एक्सपेक्टेशन तयार झालेल्या माझ्या, पण त्या एक्सपेक्टेशनपेक्षाही जास्त आश्चर्यचकित करण्यासारखं मला तिथे दिसलं. वातावरण एकूणच तिथलं खूप स्वच्छता होती, खूप सुंदरता होती आणि शांती, जे महत्त्वाचं आहे धार्मिक प्लेसेसला जी महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे शांती. आपण एखाद्या धार्मिक प्लेसेसला जातो ती आपल्या मनाच्या शांतीसाठी, आणि ते तुम्हाला धार्मिक प्लेसेसला मिळालं आणि तेच गोष्ट नॉर्मली आपल्या धार्मिक प्लेसेसला मिळत नाही भारतामध्ये. मी भारतातले म्हणा किंवा महाराष्ट्रातले म्हणा अनेक देवस्थानांना फिरलेलो आहे. महाराष्ट्रातले तुम्ही पंढरपूर म्हणा, त्र्यंबकेश्वर म्हणा, शिर्डी म्हणा, महालक्ष्मी म्हणा, जेजुरी म्हणा, तुळजापूर म्हणा, कोकणातले देवस्थान म्हणा, गोव्यातले देवस्थान म्हणा, तिरुपती बालाजी म्हणा, प्रयागराज म्हणा, अयोध्येचं म्हणा, वाराणसीचं जे बाबा विश्वनाथचं मंदिर आहे तिथेही दर्शन घेतलेलं आहे. आणि जी सुंदरता, जी शांती जी स्वच्छता जी सर्वात महत्त्वाचं आहे, मला shegaonमध्ये मिळेल ती कुठेच मिळाली नाही. कंपॅरिझन नाही करत मी देवस्थानांमध्ये किंवा देवामध्ये, कंपॅरिझन करणं चांगलं नाही आहे आणि इच्छाही नाही आहे माझी. मी जे एक गोष्ट बोलतो ती आहे माणसाच्या वृत्तीबद्दल. भारतीयांची जी मानसिकता आहे, सिविक सेन्स जो आहे भारतीयांचा, तो खूप वाईट आहे. पब्लिक प्लेसेसमध्ये, सार्वजनिक ठिकाणी कचरा करणे, पान गुटखा खाऊन थुंकणे हे तर आहेच, आपण ते रेग्युलर झाले, आपलं सवय झाली त्याची. पण धार्मिक ठिकाणी माणसं कचरा करून ठेवतात. पण तुम्ही जर shegaonबद्दल म्हणा, shegaon याबद्दल अपवाद आहे. जी स्वच्छता मला shegaonमध्ये दिसली ती मला कोणत्याही देवस्थानांमध्ये मिळाली नाही, आतापर्यंत पाहिली नाही मी. आणि त्यामुळे खूप आश्चर्यचकित करणारा धक्का मला मिळाला आणि हवाहवासा धक्का होता. असं म्हणजे हीच स्वच्छता आहे, शांतता आहे भारतातल्या इतर देवस्थानांमध्येही झालेली पाहिजे. कारण की धार्मिक प्लेस त्यासाठीच असतं ना, अध्यात्मासाठी असते, आपल्या माइंड जो पीस आहे त्यासाठी असते. आणि ही जी स्वच्छता म्हणा, शांतता म्हणा, यातूनच आपल्याला ह्या गोष्टी मिळतात. त्यामुळे बरंच काही शिकण्यासारखं आहे shegaonपासून. आणि माझी इच्छा आहे तुम्ही पण खास करून जो हा कोकणातला पट्टा आहे, मुंबई आसपासची शहर आहेत, यातील जी माणसं आहेत, या इथल्या लोकांनी shegaonला जावं. कारण इथल्या आसपासच्या पट्ट्यातले लोकं ज्यावेळी धार्मिक प्लेसला जाण्याचा विचार करतात एक दोन दिवसासाठी, विकेंड्सला किंवा एखाद दोन दिवस सुट्टी लागून येते, त्यावेळी ते शिर्डी किंवा एकविरा किंवा आसपासची जी देवस्थान आहेत तिथे जाणं प्रिफर करतात. पण जर तुम्ही नीट प्लॅन केलं तर तुम्ही एक दोन दिवसामध्ये shegaon ही इझिली करू शकता, जे की आम्ही केलेलं आहे. परवा सकाळी आम्ही गेलो आणि आज सकाळी पुन्हा पोहोचलो. 2 दिवसाच्या टूरमध्ये आम्ही कंप्लीट केलं shegaon आणि थोडाही हॅसल फ्री आपण म्हणू शकतो ना, त्याप्रमाणे टूर झालेला आहे. थोडाही त्रास झालेला नाही आहे प्रवासाचा किंवा दर्शनाचा. दर्शनही आणि याचं मुख्य कारण म्हणजे तिथला जो भक्तनिवास आहे, तिथली जी व्यवस्था आहे मंदिर संस्थांनी केलेली आणि मंदिरातली जी एकूणच व्यवस्था आहेत, दर्शन घेताना तुम्हाला थोडाही त्रास होत नाही, थकायला होत नाही. जर तुम्ही जास्त वेळ रांगेत असाल तर तुम्हाला बसण्यासाठी तिथे जागा आहे, पाणी प्यायला मिळतं. तुम्हाला जर चहा वगैरे घ्यायची असेल तर तुम्हाला रांगेतूनच घेता येतं. खूप चांगल्या सुविधा तिथे मंदिर संस्थानांनी केल्या आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही shegaonला जाऊन या आणि gajanan_maharajचं दर्शन घेऊन या. माझंही दर्शन झालेलं आहे आणि आज हा टूर संपतो. खरं म्हणजे छोटा टूर होता, 2 दिवसाचा टूर होता, पण खूप चांगला एक्सपिरियन्स मला या टूरमधून मिळाले आणि मी नक्कीच भविष्यात shegaonला पुन्हा एकदा जाईन, एकदाच नाही अनेक वेळा जाईन. इच्छा आहे माझी तशी की shegaonला पुन्हा पुन्हा जावं आणि मी प्रयत्न करेन दरवर्षी एकदा ना एकदा तरी shegaonला जाऊन gajanan_maharajचं दर्शन घेईन. सो जे कोणी आपले नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना हा टूर पाहायचा असेल, ही सिरीज पाहायची असेल, माझ्या प्लेलिस्ट, माझ्या चॅनल आपल्या प्लेलिस्ट मी नॉर्मल माझी सवय आहे की मी प्लेलिस्ट बनवतो एखाद्या टूरची. जसे की UP टूरचं होता आपला, त्यामध्ये जे आपण अयोध्या, वाराणसी आणि प्रयागराज एक्सप्लोर करतो त्याचा त्रिवेणी ट्रेल्स अशी प्लेलिस्ट बनवली आहे. कोकणात शिमगा अशी 2023ची एक, 24ची अशी दोन वेगळ्या प्लेलिस्ट आहेत. प्रत्येक टूरचे मी वेगवेगळे प्लेलिस्ट बनवतो आणि याच टूरची मी shegaondarshan अशी प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्यामुळे तुम्ही जाल, त्यामुळे सगळे तुम्हाला व्हिडिओ मिळतील, सगळं सिरीज पहा. खूप सुंदर असं देवस्थान आहे. नक्कीच ती सिरीज पाहून, ते व्हिडिओ पाहून तुम्हालाही shegaonला जायची इच्छा होईल, gajanan_maharajचं दर्शन घेण्याची इच्छा होईल. सो आता वळूया आता आपल्या पुढच्या सिरीजकडे, कारण हा आपला टूर तर आज संपलेला आहे shegaondarshanचा. तर नेक्स्ट टूर असणार आहे आपला कोकणातला शिमगा, कारण होळी जवळ आलेली आहे. मी कोकणातला माणूस आहे आणि कोकणामध्ये शिमगा खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि आमच्या गावी खूप उत्साहात साजरा केला. मागच्या 2 वर्षामध्ये आपल्या चॅनलला खरं 2 वर्ष आलेत आणि मागच्या 2 वर्षातली जो माझ्या गावातला शिमगा आहे तो मी आपल्या या चॅनलद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. तर यावर्षीही मी माझ्या गावचा शिमगा, कोकणातला शिमगा या सिरीजद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आमच्या गावचा जे शिमगा आहे त्याचे काही वेगळेपण आहे, वैशिष्ट्य ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. ऑलरेडी माझ्या घरचे फॅमिली, माझी मिसेस, मुलगा, आई पप्पा गावी पोहोचलेले आहेत. मीही 10 तारखेला जाणार आहे. 10 तारखेच्या रात्रीचं तिकीट आहे माझं. 11लापासून आमच्या गावात शिमगा चालू आहे. खरं म्हणजे 5 तारखेला आमच्या गावचा शिमगा सुरू होणार आहे, पहिल्या होळीपासून. सो मी जाणार आहे 11ला. आणि आमच्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे कोकणातल्या इतर भागामध्ये होळीनंतर पालख्या निघतात बाहेर आणि तिथून शिमगा उत्सव सुरू होतो. पण आमच्या इथे जसं मी सांगितलं 5 तारखेपासून म्हणजे पहिल्या होळीपासून शिमगा सुरू होणार आहे. आणि आजूबाजूची गावं आहेत, 84 गावांची मालकीण म्हटलं आमच्या गाव देवीला, वरदान मातेला, त्या गावांमधील भक्तांना दर्शन देणार आहे. आणि होळीच्या 3 दिवस आधी गावात प्रवेश करेल 11 तारखेला आणि त्या दिवसापासून आमच्या गावातला शिमगा सुरू होईल आणि त्या दिवशी मी गावी पोहोचणार आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या गावी पालखी नसून देवीची काठी आहे. खूप कमी गावं अशी आहेत ज्या गावांमध्ये पालखी नसते तर काठी असते. तर आमच्या गावामध्ये तसंच आहे, देवीची काठी आहे, देवी काठीवर आरूढ असते आणि त्या काठीला नाचवण्यासाठीचा एक उत्सव असतो, एक चढावड असते तरुणांमध्ये, तेही पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोक आहेत ते आमच्या गावामध्ये येत असतात. खूप कुतूहलाचा विषय असतो. सर ते मी सगळं तुम्हाला या सिरीजद्वारे दाखवणार आहे. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जी नेक्स्ट सिरीज आहे कोकणाचा शिमगा 2025 तुम्ही नक्की पहा. तर हा व्हिडिओ आता इथे संपूया. पुन्हा भेटू पुढच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.